दत्तनगर खंडाळीमधील रक्तदान शिबिरामध्ये एकाहत्तर जणांचे रक्तदान. माळशिरस तालुक्यातील मौजे खंडाळी दत्तनगर येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये एकाहत्तर जणांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शिबिराचे उद्घाटन भाजपचे कार्यकारिणी सदस्य तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य के के पाटील, विशेष समाज कल्याण परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सागर भैया दोलतडे, सोलापूर जिल्हा किसान मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब सरगर, राष्ट्रीय किसान संघाचे पदाधिकारी सपकाळ सर, भाजप नेते अमोल मेहता, शहाजी अप्पा पथाळे, भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस विनोद थिटे, मेजर नवनाथ पवार, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र पवार, युवराज वाघमोडे, सुशांत जाधव, अमर मगर, मिनीनाथ मगर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडले. रक्तदान शिबिराचे यंदा तेरावे वर्ष होते.